हरि ओम, नमस्कार. आपण एक सर्वांसाठी म्हणून एक 2 मिनिटामध्ये किंवा उपलब्ध असते व्यवस्थितरित्या करता यावी यासाठी एक शॉर्टकट संध्या करतो आहे, तर ती सर्वांनी करायची आहे. तर ते प्रॅक्टिकल कशा पद्धतीचं आहे आणि ती कशी करायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. आपण सुरुवात करू. केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हराय नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्रणवस्य परब्रह्मर्षिः परमात्मा देवता दैवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. संध्येमध्ये केव्हाही विनियोग आणि करिष्ये असं जर जेव्हा येईल तेव्हा पळीभर पाणी करून सोडून द्यायचं, कारण का तो एक संकल्प असतो आणि प्राणायाम करायचा. ओम भू ओम वः ओम स्वाहा ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम गायत्री मंत्र म्हणून श्वास ओढायचा, रोकायचा आणि सोडायचा. कुंभक पूरक रेचक अशा पद्धतीने प्राणायाम करायचा. आपो ज्योतिरसोमृतम ब्रह्मभूर्भुवस्वरोम उजव्या कानाला स्पर्श करायचा. ब्रह्मभूर्भुवस्वरो ममोपात्त दुरितक्षयद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थम प्रातः, सकाळच्या वेळेला प्रातः संध्या, संध्याकाळी सायं संध्यामुपासिष्ये असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. आपोहिष्टेति त्रिचस्य सूक्तस्यांबरीषः सिंधुद्वीपऋषिः आपो देवता मार्जने विनियोगः. विनियोगः म्हणून पाणी सोडायचं. आपल्या शरीरावरती प्रोक्षण करायचं मंत्रानु. ओम आपोहिष्ठा म योग्वाः तान ऊर्जे दधातना महेरणा यचक्षसे यो वश्वत मोरसाः तस्य भाजयते हनाः उशतीरिव मातराः तस्मा अरंगमामवः यस्य क्षया यजिन्वथा आपो जनयथा चनः. सूर्यश्चेति मंत्रस्य याज्ञवल्क्य उपनिषदृषिः सूर्यमन्युमन्युपत्र्यात्रयो देवता प्रकृतिश्छन्दः मंत्राचमने विनियोगः. ह्या आचमनाने आपण केलेल्या काही नकळत पातकांचा नाश होत असतो. सूर्यश्च हे सकाळी सूर्यश्च, संध्याकाळी अग्निश्च. सूर्यश्च मामन्युश्च मन्युपतयश्च मन्युकृतेभ्यः पापेभ्यो रक्षन्ताम. यद्रात्र्या सकाळच्या संध्येला यद्रात्र्या आणि संध्याकाळच्या संध्येला यदन्हा पापमकार्षम मनसा वाचा हस्ताभ्याम पद्भ्याम उदरेन शिश्ना रात्रिस्थित हे सकाळच्या संध्याला आणि अहस्तद हे रात्रीच्या संध्येला. वलुंपतु यत्किंच दुरितं मयि इदमहं माम अमृतयोनौ सूर्ये ज्योतिषी हे सकाळी आणि सत्ये ज्योतिषी हे संध्याकाळी. जुहोमि स्वाहा असं म्हणून पाणी पिऊन घ्यायचं. परत आचमन करायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. पुन्हा परत 24 नावांनी उच्चार करायचा. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. आता शरीरातली पापप्रवृत्ती नाश व्हावी यासाठी अघमर्षण सांगितलेलं आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं, ते पडू द्यायचं नाही. ओम ऋतंच सत्यम चाभीर्धा तपसोध्य जायता ततो रात्र्य जायत ततः समुद्रो अरण्णवः समुद्रादरण्णवा दधी संवत्सरो अजायता अहोरात्राणि विदधद् विश्वस्य मिषतो वशी सूर्याचंद्रमसौ धाता यथा पूर्वमकल्पयत दिवंच पृथिवींचांतरिक्षमथो स्वाहा. डावी नाकपुडी दाबायची आणि मध्ये श्वास पूर्ण सोडायचा. उजव्या नाकपुडीने ते इकडून बाहेर बाजूला न पाहता टाकून द्यायचा. इति जलम प्रक्षिप्य आचम्य, परत आचमन करायचं. ओम केशवाय स्वाहा, ओम नारायणाय स्वाहा, ओम माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. आता अर्घ्य द्यायचे. सकाळच्या संध्येला हे आचमनाचं पाणी घ्यायचं नाही, दुसरं पाणी घ्यायचं. हे पाणी टाकून दिलं तरी चालेल, दुसरं पाणी घ्यायचं. त्यामध्ये सकाळच्या वेळेला सूर्याला अर्घ्य द्यायचे आणि संध्याकाळी वरुणाला अर्घ्य द्यायचे. सकाळच्या अर्घ्य पूर्व दिशेला आणि संध्याकाळच्या अर्घ्य पश्चिम दिशेला द्यायचे. ओम गायत्री मंत्र म्हणायचा. गोशृंगासारखे करायचे का. सकाळच्या अर्घ्य उभारून, संध्याकाळच्या अर्घ्य बसून. श्री सूर्याय इदमर्घ्यं दत्तन्नमम अथवा संध्याकाळी श्री वरुणाय इदमर्घ्यं दत्तन्नमम. श्री सूर्याय अथवा श्री वरुणाय इदमर्घ्यं दत्तन्नमम. श्री सूर्याय अथवा श्री वरुणाय इदमर्घ्यं दत्तन्नमम असं 3 वेळेला द्यायचं. संध्येचा जर कालावधी जर टळल्या गेला आपल्याकडनं तर चौथा अर्घ्य प्रायश्चित्ताचा म्हणून द्यायचा आहे. तोही मी देऊन सांगतो तुम्हाला.
श्री वरुणाय, श्री सूर्याय अथवा श्री वरुणाय प्रायश्चित्तार्घ्यम दत्तन्नम. नंतर हातामध्ये असं पाणी घ्यायचं आणि ते पाणी आपल्या शरीराभोवती असं फिरवायचं. असा वादित्यो ब्रह्मा. परत आचमन करायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो ममोपात्त दुरितक्षयद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं प्रातः यथाशक्ती गायत्री जपमहम् अथवा सायं यथाशक्ती गायत्री जपमहं करिष्ये. न्यास करायचे फक्त षडंगन्यास. तत्सवितुः हृदयाय नमः, वरेण्यं शिरसे स्वाहा, भर्गो देवस्य शिखायै वषट, धीमहि कवचाय हुं, धियो यो नः नेत्रत्रयाय वषट, प्रचोदयात् अस्त्राय फट इति दिग्बन्धः. आता 10 वेळेला किंवा 28 वेळेला किंवा 108 वेळेला जसं जमेल तसं गायत्रीचा जप करायचा. त्यानंतर परत न्यास करायचे सारखेच षडंगन्यास. तत्सवितुः हृदयाय नमः, वरेण्यं शिरसे स्वाहा, भर्गो देवस्य शिखाय वषट, धीमहि कवचाय हुं, धियो यो नः नेत्रत्रयाय वषट, प्रचोदयात् अस्त्राय फट इति दिग्विमोकः. अष्टदिशेला वंदन करायचं. प्राच्यै दिशे इंद्राय नमः, आग्नेयै दिशे अग्नये नमः, दक्षिणायै दिशे यमाय नमः, नैऋत्यै दिशे निरृतये नमः, पश्चिमायै दिशे वरुणाय नमः, वायव्ये दिशे वायवे नमः, उदीच्यै दिशे सोमाय नमः, ईशान्यै दिशे ईश्वराय नमः, ऊर्ध्वायै दिशे ब्रह्मणे नमः, अधरायै दिशे अनंताय नमः, संध्यायै नमः, गायत्रे नमः, सरस्वत्यै नमः, सर्वाभ्यो देवताभ्यो गुरुभ्यो नमो नमः. उत्तमे शिखरे जाते भूम्यां पर्वतमूर्धनि ब्राह्मणेभ्योऽभ्यनुज्ञाता गच्छ देवी यथा सुखम. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा, आपल्या जन्मनावाचा प्रवराचा उच्चार करायचा, कानाला असा स्पर्श करायचा. आपलं जे काही गोत्र असेल, मी काश्यप गोत्र आहे असं समजून उच्चार करून सांगतो. काश्यप अवत्सार नैधृवेती त्रिप्रवरान्वित काश्यप गोत्रे उत्पन्नः. ऋग्वेदी किंवा यजुर्वेदी ज्या पद्धतीचे असेल त्या पद्धतीचे ऋग्वेदांतर्गत आश्वलायन सूत्र शाकल शाखाध्यायी जन्मनावाचा उच्चार करायचा. भो गुरु त्वाम अभिवादयामी अथवा कृष्णयजुर्वेदांतर्गत अपस्तंभ सूत्र तैतरीय शाखाध्यायी भो गुरो त्वाम अभिवादयामी. शुक्लयजुर्वेदांतर्गत माध्यांदिनी शाखाध्यायी भो गुरो त्वाम अभिवादयामी. यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपोयज्ञक्रियादिषु न्यूनं संपूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम्. अनेन प्रातः अथवा सायं संध्या वन्दनेन तेन श्री परमेश्वरः प्रीयतान्नो मम प्रीतो भवतु. तत्सत् कृष्णार्पणमस्तु. विष्णूचं स्मरण करायचं. विष्णवे नमो, विष्णवे नमो, विष्णवे नमः. कर्मांते आचमनं, परत 2 वेळेला आचमन फक्त करायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. पुनः ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. हरिः ओम.
गायत्री मंत्र म्हणला नाहीस का?